पोटी आले ते ज्ञानेश्वर. पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. आज चांदीचा भोवरा तुला खेळाया देते, चांदीचा भोवरा तुला खेळाया देते, हे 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 खेळाया देते पाणी घेऊन येते, खेळाया देते पाणी घेऊन येते, खेळाया देते पाणी घेऊन येते.
नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला आज आहे ना दुपारूनच म्हणजे बराच टाईम झाला, सकाळी काही व्हिडिओ बनवली नाही, दुपारून व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे मी आज. आणि आज जायचं आहे आपल्याला एक ठिकाणी दर्शनासाठी, त्याच्यामुळे सकाळीच आहे ना आज कसं गुरुवार पण होता, सकाळची कामं वगैरे आणि मठात पण गेलेली आरतीला, तिकडनं आली, त्याच्यानंतर बरेचसे कामं वगैरे केले आणि आता जायचं आहे आपल्याला दर्शनासाठी. चला तुम्हाला पण मी घेऊन जाते, तुम्ही पण तिथलं दर्शन घेऊ शकता, खूप सुंदर आहे. चला व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघा, कुठे स्किप करू नका. चला आपण आता निघूया. चला आता इथे ना दुपारचे कामं वगैरे झाले आणि आम्ही चाललेलो आहोत दर्शनाला. आता इथे ह्या माझ्या मैत्रिणी आहे आणि आमचीच गाडी आहे आणि मुलगा पण होता गाडी चालवायला. म्हटलं चला आपण आहे ना गाडीमधूनच जाऊया. दुपारची वेळ झालेली होती, सकाळचे सगळे कामं वगैरे आवरले आणि माझ्या ह्या मैत्रिणी आम्ही म्हटलं चला आपण दर्शनाला जाऊ, तर ठीक आहे म्हणे चालेल. आणि सगळे आम्ही सोबतच राहतो बरं का, शेजारीच राहतो. आणि त्याच्यानंतर चला आता गाडीमध्ये आमच्या गप्पा वगैरे सुरू होत्या आणि जास्त पण लांब नाही मंदिर, अगदी आमच्या घराच्या जवळच आहे, अर्धा पाऊण तास लागेल पायी गेला तर, पण मग आम्ही गाडीनं गेलो. चला आता इथे बघा जाताना ना थोडंसं आपल्याला ना हा रस्ता आहे ना कच्चा आहे, अजून काही रस्त्याचे कामं वगैरे झालेले नाही, पण मंदिर खूपच छान आहे, सुंदर आहे मंदिर, तुम्हाला पण आवडेल. चला व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघा. बाईक पण जाऊ शकते, मोठी गाडी पण जाऊ शकते. एवढंच आहे की समोरून जर अशी मोठी गाडी आली तर आपल्याला थोडं साईडला गाडी आपली घेण्यासाठी प्रॉब्लेम होतो, बाकी काय नाही. आणि बाजूला आहे ना खूप जंगल आहे, बघू शकता. इतकं पण नाही म्हणजे भरपूर लोक जातात. आता हे मंदिर थोडंसं नवीन आहे त्याच्यामुळे ना लोकांना माहीत नाही, तरी दोन तीन वर्षे झाले तेव्हापासून हे मंदिराचं काम वगैरे चालू होतं. मंदिराच्या बाहेर आपण इथे आलेलो आहोत, बघू शकता बाहेरचा परिसर आणि आमच्यासारख्या अशा गाड्या पण आलेल्या आहे ज्यांना माहीत आहे ते, आणि काही लोक ना दर्शनासाठी रिक्षा करून आलेले आहे, बघू शकता. आणि खूप छान आहे बाहेर आहे ना, म्हणजे असं आपल्याला गाडी लावण्यासाठी किंवा मग आपल्याकडे छोटे मोठे मुलं असतील तर त्यांना खेळण्यासाठी बसण्यासाठी खूप छान सावली पण आहे. दिवसभर पण तुम्ही येऊ शकता बरं का, इथे सुंदर आहे आणि झाडं पण एवढे मोठे मोठे आहे आणि स्वच्छता वगैरे खूपच छान आहे तिथे पण.
चला आता इथे बघा गाडी वगैरे आम्ही इथे लावलेली आहे आणि चला आता आम्ही दर्शन वगैरे घेतो आणि परिसर पण तुम्ही बघू शकता. चला मी आता थोडं थोडं शूट केलेलं आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता त्याच्यानंतर इथे ना एकच दुकान होतं बरं का, नारळ, फूल, अगरबत्ती सगळं खडी खडीसाखर वगैरे सगळंच होतं त्यांच्याकडे. एक दुकान हे नेहमीचंच असतं, हे दादा असतात तिथे. आणि चला आता इथे आम्ही पण आहे ना त्यांच्याकडनं आहे ना नारळ वगैरे, हार वगैरे, फुलं वगैरे घेतले सगळ्यांनी, चौघींनी पण. आणि त्याच्यानंतर म्हटलं आम्ही घरून आहे ना काही नव्हतं नेलं, मला आम्हाला माहीत होतं की इथे फूल वगैरे सगळ्या गोष् गोष्टी भेटतात म्हणून. मग आम्ही ना चला आता इथे घेतल्यानंतर आता आपल्याला हे जायचं आहे दत्त महाराजांच्या दर्शनाला. हे बघा मंदिर तुम्हाला दिसत असेल. आता चला पायऱ्यांनी वरती जायचं. वरती गेल्यानंतर आहे ना इथे उजव्या साईडला आहे ना गाय पण आहे आणि सुंदर तिचं वासरू पण आहे, बघू शकता गोमाता आहे आपली. सर्वात पहिले कासवाचं दर्शन. कासवाचं दर्शन झाल्यानंतर समोरून आता तुम्हाला मी लांबून दाखवते मंदिर एवढं सुंदर दिसतंय बघा. पूर्ण मार्बलमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, व्हाईट मार्बल वापरलेलं आहे. हे बघा सुंदर आहे मंदिर दत्त महाराजांचं. आणि त्याच्यानंतर इथे रांगोळी काढलेली आहे आणि रांगोळी ना पुसू नये म्हणून त्यांनी ह्या विटा लावलेल्या आहे, बाकी काही नाही. एवढी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे, बघू शकता. श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, सुंदर नाव पण काढलेलं आहे आणि रांगोळी पण सुंदर काढलेली आहे, बघू शकता. चला आता इथे आपल्याला आल्यानंतर आहे ना आता तुम्ही ना इथे बसू शकता, त्याच्यानंतर दिवसभर पण थांबू शकता. दर्शन झाल्यानंतर काही प्रॉब्लेम नाही, तिथे बसून देतात वगैरे आणि इतकी गर्दी नाही राहत, अजून लोकांना माहीत नाही म्हणून. हे बघा गर्दी पण नव्हती इथे. छान असं आम्ही इथे ना मस्त दर्शन वगैरे घेतलं. सर्वात पहिले गणपती बाप्पा, इथे बघा गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे घेते आता मी. तुम्ही पण दर्शन वगैरे घ्या माझ्यासोबत. आणि त्याच्यानंतर चला आता मध्ये आपण घेऊया आपल्या दत्त महाराजांचं दर्शन. हे बघा आहे की नाही सुंदर बघण्यासारखं, खूप छान प्रसन्न वाटतं इथे आल्यानंतर. चला अगरबत्ती, फूल वगैरे इथं सगळ्या गोष्टी आम्ही नारळ वगैरे काय ते इथे देवाला अर्पण केलं आणि त्याच्यानंतर दर्शन वगैरे घेतलं. चला आता बाहेर पडल्यानंतर तिथेच आहे ना एक कॅटला आहे ना बघा, ही आठ दहा दिवसाची पिल्लं झालेली आहे. इथे दोन पिल्लं दिसत आहे ह्या जाळीमध्ये. आणि त्याच्यानंतर ही दुसरी कॅट आहे ना, हिला पण बघा काल किंवा आजच ही कॅट आहे ना डिलेवरी झालेली असेल, कारण का मला माहिती आहे माझ्याकडे कॅट आहे म्हणून केव्हा डिलेवरी झाल्यानंतर ते पिल्लं अशी असतात म्हणून मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर आहे ना हे बघा म्हणजे त्यांना केस नाही राहते त्या पिल्लांना ना झाल्या झाल्या म्हणून मला माहिती आहे. इथे बघू शकता हे बघा इथे काहीतरी मला वाटतं समाधी आहे, एवढं माहीत नाही मला, पण मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. बऱ्याचशा गोष्टी मला माहीत नाही बरं का, फक्त मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि इथे वरती ना आता हे बघा किती घंटा बांधलेले आहे. आता ह्या नवीनच आहे आणि का बांधल्या माहीत नाही मला, पण इतके आहे नवीन आहे ते अगदी. अचानक वरती माझी अशी लक्ष गेलं आणि मी बघितलं तर इतक्या घंटा आहे ते, मोजल्या नाही पण बरं का मी.
चला त्याच्यानंतर आहे ना तिथूनच त्या मंदिराच्या बाहेरचं हे बघा परिसर, बाहेर म्हणजे आतमधलंच आहे ते, बसण्यासाठी वगैरे खूप छान अशी जागा आहे. तिथे लाद्या वगैरे एवढे सुंदर आहे, पूर्ण मार्बलमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. हे बघा कॅट पण आली इथे बघा दुसरी, ती पण तिथे बघा तिला पिल्लं झाले ती होती तिथे. आणि ही ना ही दुसरी दोन पिल्लं आहे ना थोडे मोठे, ती तिची मम्मी असेल असं वाटतं मला. चला त्याच्यानंतर आहे ना इथे पण बघा असे थोडेफार लोक येतात दर्शनाला, ज्यांना ज्यांना माहीत आहे ते. आणि हे बघा झाडं आतमध्ये पण खूप मोठे आहे. स इथे नंतर आहे ना हे बघा आपले महाराज, महाराजांचं दर्शन वगैरे घेऊया. आणि तिथून दर्शन वगैरे झाल्यानंतर हे बघा हे पण खूप सुंदर आहे बघा मठ. आणि त्याच्यानंतर आहे ना हे बघा इथे आल्यानंतर आहे ना हे आहे आपलं औदुंबराचं झाड. औदुंबराचं झाड आहे ना, झाडाच्या बाजूला आहे ना तुम्ही बघू शकता किती छान असं त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे आपल्याला आहे ना इथे आल्यानंतर आहे ना प्रदक्षिणा घालण्यासाठी पण त्यांनी सुंदर बनवलेलं आहे. झाडाखाली इथे आहे आपले दत्त महाराज. आता इथे पण दर्शन वगैरे घेते मी आणि प्रदक्षिणा वगैरे घालते. चला ह्या मंदिराच्याच म्हणजे ह्या झाडाच्याच अगदी समोर आहे ना इथे आहे हे बघा महादेवाची पिंड बघू शकता. आणि तिथलं पण काम तुम्ही बघू शकता. म्हणजे एकच मंदिर नाही, इथे भरपूर सारे मंदिर आहे. तुम्हाला इथे आल्यानंतर आहे ना सगळ्या मंदिरामध्ये ना खूप छान असं दर्शन होईल, मन पण एवढं प्रसन्न वाटेल. आणि तुम्ही दिवसभरही पण इथे ना छान हळूहळू असं दर्शन घेऊ शकता, सगळं हळूहळू बघू शकता. चला महादेवाची पिंड आहे इथे आणि इथे पण आपल्याला दर्शन घ्यायचं आहे, सुंदर आहे बघू शकता. आणि चला आता इथे ना महादेवाच्या पिंडीचं दर्शन वगैरे झालेलं आहे. त्याच्यानंतर इथून बाहेर पडल्यानंतर आहे ना इथे आपले महाराज होते ना, महाराजांचं जो मंदिर किंवा मठ आहे ना तिथंच हे परत आहे बघा बाजूला. आता इथे आल्यानंतर आहे ना हे बघा एक देवी आहे बघू शकता, महालक्ष्मी आहे की कोण आहे माहीत नाही बरं का मला नक्की, मी सांगत नाही तुम्हाला कोण आहे, कारण का आता इथे बघू शकता त्याच्याच बाजूला आहे ना इथे ना चांदीची समई. आणि हे मला असं वाटतं दत्त जयंतीच्या दिवशी याच्यामध्ये होम पेटत असावा असं वाटतं मला, नक्की माहीत नाही पण मी सांगायचा प्रयत्न करते. महाराजांचा फोटो आहे आणि महाराजांच्या फोटोच्या समोर इथे बघू शकता आमच्या गावाकडची सप्तशृंगी गडावरची देवी आहे, वणीच्या गडावरची देवी इथं सप्तशृंगी आई बघा ही बघा. त्याच्यानंतर दर्शन वगैरे छान झालं आमचं आणि परत आम्ही बाहेर आलो, जरा वेळ बसलो, अर्धा पाऊण तास तिथे बसलो. बसल्यानंतर आहे ना छान गप्पा गोष्टी वगैरे केल्या थोडंसं. आणि त्याच्यानंतर बाहेरचे पण आहे ना आता हे इतके मोठे मोठे झाड आहे ना ते पण आहे ना खालच्या साईडला असे थोडेसे कट केलेले आहे.
आता मुलांना खेळण्यासाठी पण सुंदर जागा इथे. चला, आमचं दर्शन वगैरे झालं, आता आम्ही निघालेलो आहोत. हे बघा, हा परिसर आहे, बघू शकता. ह्या पद्धतीने आमचं तिथलं दर्शन वगैरे झालं. चला आता आपण निघूया. आता आम्ही आता गाडीमध्ये बसणार आहे. चला आता गाडीमध्ये बसल्यानंतर आहे ना, आम्ही ना सकाळीच ज्यावेळेस स्वामींच्या मठामध्ये गेलो ना आरतीला, तिथल्या मावशी सांगत होत्या की गावदेवी मंदिर आहे ना, देवीचं मंदिर, तिथे अडीच दिवसाचा सप्ताह बसलेला आहे. तर ते पण आम्हाला माहीत झालं. तर सकाळी आम्ही मंदिरात सॉरी मठात गेलो त्यावेळेस, तर म्हटलं चला ते पण रस्त्यातच होतं आणि तिथे पण आपण आता दर्शन घेऊया. बघा आम्ही आता इथे पण आलेलो आहोत. अगदी आमच्या घराच्या जवळच आहे, अगदी म्हणजे पाच मिनटं लागतात. इथे भाजीपाला वगैरे पण बाहेर भरलेला असतो गुरुवारच्या दिवशी. आणि हे मंदिर पण आहे, आम्ही जात असतो कधीतरी. म्हणून म्हटलं चला आज आहे ना गुरुवार पण आहे आणि आपण दर्शनाला पण जाऊया. म्हटलं चला इथलं पण आता दर्शन वगैरे घेऊ. हे बघा आजच सप्ताह बसलेला आहे आणि अडीच दिवसाचं आहे. इथे बघा हे मंदिर आहे आणि इथे ना हे जे देवाचे गाणे वगैरे म्हणणारे असतील, हे दादा वगैरे काका वगैरे, तर ते आराम करताय. मग तरी पण आम्ही इथे दर्शन वगैरे घेतलं. हे बघा छान आहे, बघू शकता. ह्या दोघी बहिणी असाव्या असं मला वाटतं, नक्की माहीत नाही बरं का मला. आणि इथे साईबाबा बघू शकता. चला आणि बाहेर आल्यानंतर आहे ना आता ह्या दादांच्या हातामध्ये बघा विणा आहे ना, हा विणा कधीच खाली ठेवायचा नसतो. ज्यावेळेस सप्ताह बसतो त्यावेळेस गावाकडे सात दिवस सप्ताह बसला ना तर हा विणा खाली ठेवत नाही, कारण का एकाने घेतला का रात्री दुसऱ्याने घ्यायचा, नंतर तिसऱ्याने घ्यायचा, चौथ्याने घ्यायचा, त्याच्यामुळे सात दिवस हा विणा खाली ठेवत नाही. या पद्धतीने असला छान असा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. ते पण गाणे चालू आहे, बघू शकता, भजन वगैरे चालू आहे. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप खूप धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.